येळवे धाबे येथून पाणी आणण्यासाठी अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर झालेल्या योजना कामाला प्रारंभ करण्यात आला. रामनगर भागातील नागरिकांना सतत पाणी समस्या भेडसावत असल्यानं आमदारकी निवडणुकीच्या पूर्वी Haliyal Joida क्षेत्राचे आमदार R.V. Deshpande यांनी रामनगर, जगलबेट आदी भागातील नागरिकांना पाणी समस्या कायमची सोडवण्यासाठी अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले होते. तर निवडणूक काळानंतरही या योजनेचा पाठपुरावा करत सदर योजना सरकार दरबारी मंजूर करून आता या योजनेच्या कामाला प्रारंभ झाला आहे. लवकरच रामनगर, असू, जगलबेट आदी भागातील नागरिकांना यापुढे चोवीस तास पाणी मिळणार असल्याचे जोयडा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील यांनी बोलताना सांगितले. ते म्हणाले, विरोधकांकडून सदर पाणी योजना बोगस असल्याची अफवा पसरवण्यात आली होती, परंतु सदर पाणी योजना आता सत्यात येत असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
या तिन्ही जगलबेट, रामनगर आणि आसू पंचायतीला पाणी दिल्याबद्दल जगलबेटच्या ग्राम लोकांच्या वतीने मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच हे काम लवकरात लवकर साहेबांनी चालू केल्याबद्दलही आम्ही त्यांचं सगळ्यांनीच कौतुक केलं पाहिजे. कारण साहेब एकदा कुठलं तरी काम घेऊन गेला की आमच्यावर चिडतात, चिडलं की आम्ही ओळखायचं हे काम साहेब नक्की करतात. त्या प्रकारे साहेबांनी आता हे काम करून दिलेलं आहे जगलबेटचे असू आणि रामनगर. तसंच आम्ही शिंगरगावला पंचायतीला बी मिळेल म्हणून मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो. एवढं सांगून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
पुण्याला बॅग घेऊन जात.
यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य संजय हणबर, रामनगर सुपा सेवा सरकारी संघाचे अध्यक्ष गुरुनाथ कामत, माजी तालुका पंचायत उपाध्यक्ष विजय पंडित, डी सी सी सदस्य कृष्णा देसाई, तालुका ब्लॉक काँग्रेस उपाध्यक्ष सुहास देसाई, युवा अध्यक्ष अक्षय राऊळसह आदी काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.